नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. राज्यामध्ये रस्त्याचा मुद्दा, रस्त्यातल्या खड्ड्यांचा मुद्दा आणि खड्ड्यात गेलेल्या रस्त्यांचा मुद्दा कळीचा बनला. बुधवारी खासदार सुप्रिया सुळे मैदानात उतरल्यानं अचानक रस्त्यावरचे खड्डे आणि खड्ड्यातले रस्ते पुन्हा एकदा चर्चेत आले. आंदोलनाच्या निमित्तानं राजकारणही झालंच. Ajit Pawar पुण्याच्या आंदोलनात निशाण्यावर होते, तर लगोलग मुंबईतल्या रस्त्यांच्या दुरवस्थेबाबत आदित्य ठाकरे यांनी Eknath Shinde आणि पर्यायानं सरकारला धारेवर धरलं. ठाकरेंच्या निशाण्यावर अपेक्षेप्रमाणे Eknath Shinde होते आणि त्याचं प्रत्युत्तरही ठाकरेंना दिलं गेलं. यातला कळीचा मुद्दा हाच की रस्ते आणि खड्ड्यांचे मुद्दे नवे नाहीत, नवं आहे ते राजकारण. पुण्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर खासदार सुळेंचं उपोषण पाहायला मिळालं. एका 1.5 किलोमीटरच्या रस्त्यासाठी हे उपोषण झालं. उपोषणाच्या निमित्तानं निशाणा होता तो सत्ताधाऱ्यांवर.
ताई, जवळपास 3 तास होत आले, तुम्ही भर उन्हामध्ये बसलेले आहेत, कार्यकर्ते बसलेले आहेत, प्रशासन दाद देत नाहीये.
ठीक आहे ना, आम्ही महात्मा गांधी आणि त्यांचा सत्याग्रह हा आम्ही जवळून पाहिलाय. विनोबाजींची आणि महात्मा गांधींची मी भक्त आहे, त्यांनी संघर्ष केला आणि शिवभक्तांसाठी मला आंदोलन कितीही वेळ करावं लागलं तरी, कारण का बनेश्वर मंदिर हे आमच्या श्रद्धेचं स्थान आहे. स्थानिक भोर, वेल्हा, मुळशी या सगळे, सातारा, कोल्हापूर या सगळ्या भागातले सगळे शिवभक्त तिथे येतात आणि या शिवभक्तांसाठी तास काय किती दिवस इथे बसायला लागलं तरी मी आमच्या भक्तासाठी आमच्या श्रद्धास्थान बनेश्वर, आमचे शिवा, आमच्या ह्या सगळ्या भागामध्ये ही सगळी भूमी छत्रपती शिवाजींच्या छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. त्याच्यामुळे ह्या पावन भूमीसाठी, आमच्या बनेश्वर महाराज मंदिरासाठी आम्ही सगळे शिवभक्त कितीही वेळ लागला तरी शांततेच्या मार्गाने आम्ही बसून राहू.
तुम्ही 5 टर्मचे खासदार आहात, इतकं लोकप्रतिनिधी आहात, अशा प्रकारे जर लोकप्रतिनिधीला ट्रीटमेंट मिळत असेल तर सर्वसामान्यांना कधी हे भेटायला येतील, त्यांचे कधी काम
हा प्रश्न मला विचारायच्या ऐवजी सरकारला विचारा,
पण आलं पाहिजे. प्रशासना दबाव आहे कोणावर?
ते मला माहिती नाही.
सरकारचा दबाव आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सकाळपासून या जिल्ह्याचे कलेक्टर जितेंद्र गोडींना धमकी देऊन ठेवलेली आहे. जर ते सुप्रियाताई सुळेंना भेटायला आले तर त्यांची आज संध्याकाळपर्यंत बदली होऊ शकते, असा आमचा त्यांच्यावर थेट आरोप आहे. मान्य नका कलेक्टर सकाळी 9:45 इथून या गेटमधून आतमध्ये गेलेत. सकाळी 9:45 वाजल्यापासून 12:45 पर्यंत मागचे 3 तास सुप्रियाताई इथं उपोषणाला बसल्यात. हे सरकार एक खोटं हिंदुत्ववादी सरकार आहे.
कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.
खासदार सुळे यांचं आंदोलन भोर तालुक्यातल्या श्री क्षेत्र बनेश्वर इथल्या बनेश्वर फाटा ते वनविभाग कमान या देवस्थानाकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी होतं. 1.5 किलोमीटरच्या या रस्त्याची प्रचंड दुरवस्था झाली आहे आणि त्याचं कॉन्क्रिटीकरण करावं अशी मागणी गेल्या अनेक कालावधीपासून आहे. सातत्यानं पाठपुरावा होऊनही या रस्त्याचं काम झालेलं नाही. या विरोधात खासदार सुप्रिया सुळे यांनी पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर भूमिका घेतली. 1.5 किलोमीटरच्या रस्त्याच्यासाठी खासदार सुळे यांचं जवळपास 5.5 तासाचं उपोषण पुण्यात पाहायला मिळालं. रस्त्याच्या या उपोषण आंदोलनावर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी टोला लगावला. आंदोलनाचा हेतू आणि पद्धत यावर Ajit Pawar शेलक्या पद्धतीनं बरसले, कारण या आंदोलनात कोणत्याही प्रकारे सरकारी अधिकाऱ्यांनी येऊ नये अशी धमकी दिल्याचा आरोप दस्तूरखुद्द Ajit Pawar आणि त्यांच्या जोडीला मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंवर लावला गेला होता.
खासदार उपोषण करून त्याच्यामध्ये स्टंट करताना पाहायला मिळतात.
No comments. त्याच्या संदर्भात मी पण आज 35 वर्ष काम करतो, तुम्ही पण मला बघितलेलं आहे. 600 मीटरच्या रस्त्याकरता आता ह्याला 5 कोटी असतो आमदार निधी, खासदारांना पण 5 कोटी आमदार खासदार निधी असतो. म्हणजे जर करायचं म्हटलं तर कशात नाही करता येऊ शकतो. एखाद्या व्यक्तीला, आमदारांना किंवा खासदारांना किंवा लोकप्रतिनिधींना नाही ते करूनच पाहिजे तर ते त्यांच्या खासदार निधीतनं, आमदार निधीतनं एका मिनिटात सांगू शकतात या रस्त्याला किती पैसे लागतात, 25, 30, 50 काय लाख, ते धरा आणि रस्त्याचं काम सुरू करा.
खासदार निधी असो वा आमदार निधी, Ajit Pawar म्हणतायत त्याप्रमाणे इच्छाशक्ती असेल तर लोकप्रतिनिधी झटक्यामध्ये प्रश्न सोडवू शकतो. अर्थात उपोषण 5.5 तास चाललं आणि त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी प्रतिनिधी पाठवून आश्वासन दिल्यावर उपोषण मागे घेण्याची घोषणाही झाली.
मी त्यांना 3 दिवस वाढवून देते की अजून 3 दिवस घ्या, एखादे दिवस सुट्टी आली, दिवाळी दसरा, काय तुम्हाला प्रशासनाच्या सुट्टी. 14 दिवसामध्ये मान्य, 14व्या दिवशी शंभो म्हणा, नारळ फोडा आणि बनेश्वर मंदिराचं काम सुरू करा 14 दिवसात. तर आम्ही 14 दिवस त्यांना द्यायला तयार आहोत. जे प्रशासनाच्या जे बुकलेट आहे त्याच्यामध्ये बसतं त्याच्यापेक्षा आम्ही 3 दिवस वाढवूनच देतोय.
रस्त्याच्या दुरवस्थेची चर्चा पुण्यामध्ये सुरू असताना मुंबईला वगळून कशी काय पूर्ण होणं शक्य आहे? कारण ज्या पद्धतीनं पुण्यातली ही चर्चा सुरू होती त्यात मविआनं मुंबईचाही मुद्दा आणला. ठाकरे गटानं हा मुद्दा मुंबईसाठी गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं उचलून धरलाय, कारण मुंबईमध्ये रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाची कामं अनेक ठिकाणी सुरू आहेत. पर्यायानं अनेक रस्ते खोदले आहेत, शहरात धूळ आहे, रस्त्यांवर खड्डे आहेत.
31 मे पर्यंत रस्त्याची कामं पूर्ण झाली पाहिजेत हे स्टँडर्ड असतं, पण गेले 2 वर्ष आपण पाहतोय अनेकदा प्रशासनाकडून हे सगळं सांगितलं जातं पण काही होत नाही. तसंच अजूनही आपल्या मुंबईमध्ये नालेसफाई तशी जशी पाहिजे तशी सुरू झाली आहे का? ज्या महापालिकेच्या आयुक्तांनी किंवा महापालिकांनी ज्या बैठका रेल्वे बरोबर घ्यायला पाहिजेत, MMRDA बरोबर घ्यायला पाहिजेत, ते झालेत का? कारण मुंबईवर कोणाचं प्रेम नसलेली लोक ही या सत्तेत बसलेली आहेत.
ठाकरेंच्या निशाण्यावर स्वाभाविकपणे Eknath Shinde होते, त्यामुळे शिंदेंच्या समर्थकांनी लगेचच ठाकरेंना उत्तर दिलं.
त्यांच्या त्या रस्त्याच्या माध्यमातून जी कारवाई करायची होती ती मात्र त्यांनी लगेच केली आणि आज त्यांची कामं चालू आहेत. असं कुठलं काम राहिले ते जागी जरा पुन्हा एकदा घरात बसायचं सोडा आणि रस्त्यावर या ना, आणि रस्त्यावरून दाखवा इथे खड्डे आहेत, इथे हे रस्ते का घाण आहेत, असं दाखवा ना. घरात बसून किती कामं करणार तुम्ही? जे तुमच्या वडिलांनी केलं तेच तुम्ही करताय. जरा बाळासाहेबांसारखं वागा. त्या माणसानी आज मराठी माणसाला हिंदू हृदय सम्राट त्यांना म्हणतात, त्याला कारण काय? आज आनंद दिघे साहेबांनी जे काम केलं रस्त्यावर येऊन, तसंच काम आमचे deputy commissioner dedicated to common man आमचे एकनाथराव शिंदे साहेब हे करतात. ते त्यांना एसी मध्ये त्यांना 2-2 तास 4-4 तास द्यायला वेळ नाही, ते रस्त्यावर 10-10 तास देतात आहेत आणि ती त्यांची सवय आहे. त्याच्यामुळे हा जो आरोप आहे याचं मी खंडन करतो आणि त्यांनी आपली सवय बदलावी असं त्यांना मी सूचना करतो.
आता रस्त्याच्या नावाखाली होणारं हे राजकारणास्त्र थोड्या वेळासाठी बाजूला ठेवू, कारण आपल्याला जाणून घ्यावं लागेल की रस्ते खड्ड्यात का जातात आणि खड्डे रस्त्यात का उगवतात.
पॅचवर्क केल्यासारखे खड्डे बुजवले जातात, रस्ते सुद्धा अत्यंत घाणेरड्या क्वालिटीने केले जातात आणि त्यामुळे ते लवकर खराब होतात. आणि मग कदाचित असंही असेल की ते लवकर खराब होणेही फायद्याचं असेल, मग त्यामुळे परत एकदा काम निघतं, मग ते परत करायला मिळतं, मग ते परत घाणेरडं करायचं, मग परत काम निघतं. हे जे दुष्टचक्र आहे ना, हे थांबत नाही. याचं कारण ना कंत्राटदाराला कोणी जबाबदार धरत ना संबंधित सुपरवायझिंग अधिकाऱ्याला. यांच्यावर जोपर्यंत दंडात्मक कारवाई किंवा अधिकाऱ्यांना जोपर्यंत सस्पेन्शन असे होत नाहीत तोपर्यंत हे रस्त्यांची क्वालिटी सुधारणं खूप अवघड आहे.
विशेषच्या या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.